मला असं वाटतं कुठल्याच राजकीय पुढाऱ्याला न बोलवता बकासुराला प्रचाराला बोलवलं तर भारतीय जनता पार्टी सत्ता 100%. तर माझे फक्त 5 लाख फॉलोअर्स आहेत.
या स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित हर्षल पाटील, सुमित पाटील, नारायण चौधरी, विकास निकम, समाजाचे अध्यक्ष कोट्टापत्तीनी, हनुमान चौधरी, देवानंद पाटील, विकास पाटील, काय विठोबा नाईक, कोण राहिला का? कोण नाही राहिला? तू राहिला ना? ज्याने आपल्याला सगळ्यांना निमंत्रित केलेले ते या स्पर्धेचे सर्व निलेश चौधरी, राजेश चौधरी, अस्मिता चौधरी त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित क्रीडा रसिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही स्पर्धा क्रिकेटची आहे की बैलांची आहे? ती धवल्याची आहे. मी आवडीला सांगितलं धवल्यामध्ये कॉमेंट्री कर, तर तिने धवला गायला. मला वाटलं तू असं बोलशील, डाव्या बाजूने निलेश भाऊ निघाला, त्याचे हातानं चेंडू दिला, तिकडनं राजेश भाऊ बॅट घेऊन आला, त्यांनी बॉल टोलवला आणि अस्मितानी बॉल पकडला. असंच धवला गायला पाहिजे होता ना. या स्पर्धेचं महत्व हे दिवसेंदिवस फक्त भिवंडी तालुक्यामध्ये नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये या धर्मराज चषकाचं नावलौकिक निलेश चौधरी यांच्या कर्तृत्वामुळे वाढत चाललेलं आहे. तर पाचवं वर्ष आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये धर्मराजा चषक हा ठाणे जिल्ह्यातला एक नंबर चषक म्हणून उदयास येईल, अशा प्रकारचा विश्वास निश्चितपणाने मला या ठिकाणी वाटतो. आणि एक गोष्ट निश्चित आहे, किती जरी कोणी बॅट्समन सराईत असले तरी निलेश चौधरीचा बॉल कोणालाच समजू शकत नाही. हा असा बॅट्समन आहे, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो, शाळेत होतो, तेव्हा वेस्ट इंडिजचे बॅट्समन होते Andy Roberts, Malcolm Marshall, Garner, हे बॉलिंगला आले की बॅट्समनला धडकी भरायची. तर त्यांच्यापेक्षा भारी बॉलिंग निलेश चौधरीची आहे. कुठलाच बॅट्समन समोर टिकू शकत नाही असा बॅट्समन आज भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि याचा निश्चितपणाने आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांच्या माध्यमातून ह्या क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन ते दरवर्षी करतात, होतकरू खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करतात. क्रिकेट खेळणाऱ्या आपल्या सहकार्यांनी इथेच न थांबता येणाऱ्या काळामध्ये IPL मध्ये आपली वर्णी कशी लागेल याच्यासाठी स्वतःच्या अंगामध्ये असलेल्या क्रीडा गुणांना वाव देऊन त्याच्यासाठी प्रयत्न करावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना मी निश्चितपणाने देतो. आज आगळं वेगळं आपल्याला एक या ठिकाणी कार्यक्रम बघायला मिळाला, त्याच्यामध्ये एक बकासूर आहे आणि एक धर्मराजा आहे. निलेश मला आल्यापासून सांगतो, त्याचे 3.5 कोटी फॉलोअर्स आहेत. आता महापालिकेची निवडणूक आली, भिवंडीमध्ये किती आहेत माहित नाही मला, पण मला असं वाटतं कुठल्याच राजकीय पुढाऱ्याला न बोलवता बकासुराला प्रचाराला बोलवलं तर भारतीय जनता पार्टी सत्ता 100% येईल. तर माझे फक्त 5 लाख फॉलोअर्स आहेत. मी मोदीजींच्या, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने देशाचा मंत्री झालो, माझे 5 लाख फॉलोअर्स आहेत आणि आपला बकासूर आहे त्याचे जर 3.5 कोटी फॉलोअर्स असतील तर मग यांना जो कोण फॉलो करतो तो निश्चितपणाने निलेश सांगेल तसंच करणार.
पॉइंट आहे ना. धर्मराजाचे किती फॉलोअर अजून सुरू व्हायचे. पण मला आता असं सांगितलं हनुमाननी की बकासूरच्या जोडीला ज्याला कोणाला जुंपलं जाते त्याचे पैसे दिले जातात का, तर तो त्याच्याबरोबर ह्याला खेचतो असंच सांगितलं ना लेकड्याला.
आता पैसे देवाची रूपना आली.
हा म्हणजे खेचतो ना. म्हणजे बघा आता हळूहळू बकासूर 5 कोटीवर जाईल तेव्हा हा 3.5 कोटीवर येईल.
लेकडा पण घेतो, बैलाला भवानी
त्याच्यासाठी धर्मराजाला शुभेच्छा.
भवानी
भवानी म्हणजे धर्मराजा लिहिले तर
महेश पाटीलचा बैल
भवानी, बकासूर आणि भवानी त्याचं नाव बदललं पाहिजे.
आता एकनाथ शिंदे नाव घेतलं त्याच्यामध्ये बकासूर.
हो का? मला असं वाटते खऱ्या अर्थाने शंकराचे भक्त कोणी असतील तर तुम्ही लोक आहात. शंकराचं वाहन जे आहे नंदीचं, ते देवाच्या रूपाने या ठिकाणी सगळ्यांच्या दर्शनाला आपण ठेवलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज आम्हालाही त्याचं दर्शन झालं. मला असं वाटतं की येणाऱ्या काळात आमच्याही सगळ्या समस्या सुटल्या, दूर झाल्या असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. निलेश चौधरी त्याच्या सहकार्यांना
योगायोग बघा, तुम्ही पण आले ते पण आले,
म्हणजे हा योगायोग आहे.
योगायोग देवाची करणी,
देवाची करणी नारळात पाणी निघणार 100%. योगायोगाने आज बकासुराची भेट झाली आणि भवानीची भेट झाली. भवानीची पण भेट झाली ना आवनीची पण भेट झाली. तर हा खेळ तसा काही आपल्याला नवा नाहीये, ही आपल्या भूमिपुत्रांची परंपरा आहे. बैलांच्या शर्यती ही आपल्या भूमिपुत्रांची परंपरा आहे, ते टिकवण्याचं काम आताची पिढी करते हे विशेष कौतुकास्पद आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतो की आपली खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांची परंपरा, शेतकऱ्यांची परंपरा टिकवण्याचं काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे. क्रिकेट सारख्या स्पर्धांच्या बरोबर एकीकडे आधुनिकतेचा खेळ आणि दुसरीकडे मातीतला शेतकऱ्यांचा खेळ, या दोन्ही खेळांची सांगड घालून आपण या ठिकाणी उपक्रम राबवला, त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. परंतु उद्या अंतिम सामना आहे, त्या अंतिम सामन्यामध्ये जे कोणी जाणार आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि काय बोलायचं अजून?
नाही.
अजून काय तुझं असेल तर सांग मला.
अंतिम सामन्यासाठी सगळ्याच खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलून माझा मान सन्मान केला त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपण सध्या आहोत भिवंडी या ठिकाणी आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं आज क्रिकेटचं मैदान संपन्न होत आहे. धर्मराज केसरी असं या मैदानाचं नाव असून धर्मराज केसरी आणि महानंदी बकासूर याच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याचे प्रमुख आयोजक आहेत चौधरी साहेब आहेत. चौधरी साहेब नमस्ते, काय सांगाल, एवढं मोठं भव्य दिव्य आयोजन करण्यात आले, काय सांगाल याच्याविषयी?
मी पहिल्यांदा तर सालुंके परिवार मोहिल शेठचे खूप खूप आभार आहे की आमच्या देवाला आमच्या भिवंडीमध्ये आणला आणि आमच्या भिवंडीकरांना त्यांनी दर्शन दिलं, त्याबद्दल सालुंके परिवाराचा खूप आभारी आहे. आणि अशा देवाला आम्ही खरोखरच मानतो का जोपासून आमच्या जीवनामध्ये बकासूर आला 2 वर्षापासून, तीचपासून आमची तकदीर बदली झाली. म्हणून आम्ही बकासूर हा आम्ही नंदी याला देव मानतो आणि आमच्या आजूबाजूच्या सर्व परिसरातली जे लोक असतील त्या सर्वांनी बकासूरला हा महानंदी नसून हा महादेवाचा अवतार आहे असं समजलं आहे.
धर्मराज सेवा संस्थांच्या विषयी थोडंसं सांगा.
धर्मराज सेवा संस्था ही उदयास आली करोना कालामध्ये. 15 लाख लोकांना आम्ही जोपर्यंत जेवण घातलं, 4.5 लाख लोकांना जेवण घातलं, PPE kit दिल्या, लोकांना परप्रांतीय जाण्यासाठी गाड्या करून दिल्या, असा असंख्य परिवार म्हणजे केला. त्याच्यात आपले नितेश अँकर असतील, मयूर चौधरी असतील, हनुमान चौधरी असतील, कल्पेश ठाकूर असतील, म्हणजे अहोरात्र मेहनत करून आम्ही ही गोष्ट साध्य केली. हे फक्त देवाच्या नंदीच्या मुलंच करू शकलो.
धर्मराज चषकच्या विषयी काय सांगाल, हे कितवं पर्व आहे?
हे धर्मराज सेवा संस्थेचा पर्व 5वा आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा बकासूर नंदी या ठिकाणी आलेला आणि आम्हाला भेट दिली. यावर्षी त्याच्याहून आमचे केंद्रीय मिनिस्टर कपिलजी पाटीलनी त्यांची स्तुती केली, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांची स्तुती केली. पण मी सांगतो का पुरा मुलांना सांगतो का बकासूर जेव्हा धावाला जातो तेव्हा खरोखरच आपल्या नजरा, आपल्या परिवाराच्या नजरा त्याच्याकडे असतात. आणि हे काहीतरी गोष्ट आहे आमच्या तमाम भिवंडीकरांच्या, महाराष्ट्राच्या नाही भारताच्या, का बकासूरनी पुसेगावला 16 तारखेला 1 नंबर करावा, हीच आम्ही मा कामाख्यातर्फे प्रार्थना करतो. वरालदेवी एकवीरा मा तुळजाभवानीतर्फे प्रार्थना करतो की बकासूरनी पुसेगावला 1 नंबर करावा.
चालतंय, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.